दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्र्यंबकेश्वर परिसरात पावसाळी पर्यटनाला आता लगाम घातला जातोय. पावसाळा सुरू होताच निसर्गप्रेमी पर्यटकांचा मोठा ओघ त्र्यंबकच्या डोंगर रांगा, धबधबे आणि जंगल भागांमध्ये वाढतो. मात्र या पर्यटकांकडून वारंवार वाहतूक नियमांचे उल्लंघन होत असल्याचं समोर येत आहे आणि याच पार्श्वभूमीवर police निरीक्षक कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली त्र्यंबकेश्वर पोलिसांनी त्र्यंबक घोटी मार्गावर विशेष मोहीम राबवली. police उपनिरीक्षक देवरे, police हवालदार गंगावणे, जाधव, मुळाने, जगताप, भांगरे आणि ट्रॅफिक police गायकवाड, श्री सागर यांच्या पथकाने ही कारवाई केली. या कारवाईत नियमबाह्य पार्किंग, ट्रिपल सीट वाहन चालक, नंबर प्लेट नसणे, हेल्मेटचा अभाव, गोंगाट आणि धोकादायक ड्रायव्हिंग अशा प्रकारांवर कारवाई करत तब्बल नऊ हजार रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय. police प्रशासनाने स्पष्ट इशारा दिलाय, निसर्गाचा आनंद घ्या, पण वाहतूक नियमांची शिस्त पाळा, अन्यथा पुढील कारवाई आणखी कठोर असणार आहे. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.